नमस्कार कृषी बांधवांनो आणि भगिनींनो, मी Santosh Lahane, Santosh Lahane official या आपल्या यूट्यूब चॅनलवरती महाराष्ट्रातील तमाम कृषी बांधवांचं आणि भगिनींचं मी स्वागत करतो. आपण सांगितल्याप्रमाणेच जी की डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला या विद्यापीठाची जाहिरात आज प्रसिद्ध झाली, पण त्याची PDF स्वरूपात जी सविस्तर माहिती आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अगोदर सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक माहिती ही तुमच्यापर्यंत येत जाईल. तर बघा, यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश आहे आणि त्या पदानुसार त्यांची शैक्षणिक पात्रता असेल, काय रिझर्वेशन आहे, त्याच्यानंतर विविध बाबी असतील, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, नंबर 1चं जे पद आहे ते प्रयोगशाळा परिचर आहे, त्याचे एकूण 39 पदे आहेत. त्यानंतर नंबर 2चं परिचर पद आहे, त्याचे एकूण 80 पदे आहेत. त्याच्यानंतर नंबर 3 चौकीदार हे पद, त्याचे एकूण 50 पदे आहेत. ग्रंथालय परिचर, त्याचे एकूण 5 पदे आहेत. वॉलमन एकूण 2 पदे आहेत. माळी एकूण 8 पदे आहेत. मत्स्य सहाय्यक एकूण 1 पद आहे. मजूर 344 पदे, सगळ्यात जास्त पदे हे मजुरांचे आहेत, लक्षात ठेवा. त्याच्यामध्ये रिझर्वेशननुसार सगळ्या पदांची मांडणी हे सुद्धा दिलेली आहे. तर आपण पाहू शकता की ही जी पदे आहेत फक्त ही क्लास 4ची पदे आहेत, क्लास 3ची ॲडव्हर्टाईज ही दिलेली नाही, त्याबद्दल मी पुढे बोलेनच. तर बघा, या पदांची शैक्षणिक अर्हता काय आहे नेमकी, तर प्रयोगशाळा परिचर माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण, म्हणजे 10वी पास पाहिजे तुम्ही. परीक्षा पद्धती कशी आहे त्याची, मराठी 50 मार्क, इंग्लिश 50 मार्क, सामान्य ज्ञान 50 मार्क, बौद्धिक चाचणी 50 मार्क, अशी एकूण 150 पदां आपलं 200 मार्कांची ही परीक्षा, म्हणजे 100 प्रश्न 200 मार्क, एक प्रश्न 2 मार्काला आहे. परिचर 10वी पास, चौकीदार 7वी पास. त्याच्यानंतर ग्रंथालय परिचर माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण, म्हणजे 10वी पास पाहिजे आणि ग्रंथालय शास्त्र प्रमाणपत्र किमान 3 महिने मुदतीचा अभ्यासक्रम पूर्ण करणे आवश्यक, ही एक अट त्यांनी तिथं दिलेली आहे. त्यानंतर माळीचं या पदाचं कसं आहे बघा, कृषी विद्यापीठामध्ये एक वर्षाचा कोर्स असते, त्याचा ते प्रमाणपत्र घेणं गरजेचं आहे, त्याच्यानंतर तो फॉर्म भरता येतो. त्यानंतर बघा, मजूर असेल, चौथी उत्तीर्ण, संबंधित क्षेत्रातील अनुभव असल्यास प्राधान्य असेल त्याला. त्याच्यानंतर वालमन, माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण, मत्स्य सहाय्यक चौथी उत्तीर्ण आणि मत्स्य राज्य विभागाचे फ्रेश वॉटर फिश कल्चर प्रमाणपत्र हे पण गरजेचं आहे. आणि त्याची परीक्षा पद्धतीसुद्धा बघा, 60 गुणांची व्यावसायिक चाचणी व 40 गुणांची क्षमता चाचणी असते. हे थोडं वेगळा फॉर्मॅट आहे याचा, ठीक आहे. तर आपण पुढं जाऊ. आता वयोमर्यादा हे याच्यामध्ये सुद्धा स्पष्ट केलेलीच आहे यांनी. वयोमर्यादेचा काही ते पूर्ण तुम्ही पाहून घ्या, कोणत्या पदासाठी काय आहे, कसं आहे, सगळ्या गोष्टी. त्यानंतर ऑनलाईन अर्ज करण्याचं वेळापत्रक हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. तर पाहू शकता, ऑनलाईन अर्ज किंवा भरती प्रक्रिया शुल्क भरण्याची लिंक सुरुवात 10 मार्च 2025 आणि कधी संपणार तर 10 एप्रिल 2025. कुठं भेटणार तुम्हाला सगळी माहिती तर www.pdkv.ac.in या संकेतस्थळावर तुम्हाला काय सूचना दिलेल्या आहेत किंवा काय रूल्स असतील यासंबंधी सर्व माहिती देण्यात आलेली आहे. ओके, महत्त्वाचं बघा इथे एक, उमेदवाराने संपूर्ण जाहिरातीचे वाचन करूनच अर्ज भरावा. संपूर्ण भरलेला अर्ज सबमिट केल्यानंतर त्या अर्जाची प्रिंटआउट काढावी. सदरील अर्ज उमेदवाराने स्वतःजवळ निवड प्रक्रियेसाठी जतन करून ठेवावा. सदरील अर्ज व शैक्षणिक कागदपत्रे या कार्यालयात पोस्टाने पाठवू नये, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यानंतर परीक्षा शुल्क वा परतावा आहे, परीक्षा शुल्क ना परतावा आहे, म्हणजे एकदा जर तुम्ही फॉर्म भरलात तर त्याची फीस ही वापस येणार नाही आहे. परीक्षा शुल्क भरल्याशिवाय अर्ज विचारात घेतला जाणार नाही आहे. माजी सैनिक उमेदवार यांना परीक्षा किंवा दिव्यांग उमेदवार असतील यांना सूट देण्यात आलेली आहे. परीक्षा पद्धती कशी आहे बघा, आणि त्याची ऑनलाईन परीक्षा, व्यावसायिक चाचणी व शारीरिक क्षमता चाचणी इत्यादीचे स्वरूप शासन निर्णय क्रमांक यानुसार विहित केले जाईल. हे बघा, परीक्षा पद्धती ही ऑनलाईन स्वरूपाची आहे. आतापर्यंतच्या जाहिराती कशा होत्या तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असाल, ऑफलाईन परीक्षा होती होती, तर आता ही ऑनलाईन पद्धतीची परीक्षा होणार आहे. तर बघा, अराखीव खुला वर्ग, मागास प्रवर्ग किंवा आर्थिक दुर्बल घटकांना कशा पद्धतीचं शुल्क आकारण्यात आलेलं आहे. ओपनसाठी 500 रुपये असेल आणि बाकीच्यांसाठी 250 रुपये असेल. थोडं फीसमध्ये सुद्धा यांनी कमी ठेवलेली आहे, ते पण सर्वसामान्यांसाठी चांगलीच गोष्ट आहे म्हणा. बाकी हे आरक्षणासंबंधी आहे संपूर्ण, तुम्ही पाहू शकता सगळ्या गोष्टी काय त्याच्यामध्ये रूल्स रेग्युलेशन आहेत, सगळ्या गोष्टी तुम्ही पाहू शकता.
ओके, अशा पद्धतीने आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, याच्यासाठी कोण फॉर्म भरू शकतात हे पण पाहून घ्या इथं. सदर जाहिरात ही केवळ डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला प्रकल्प बाधितांकरिताच निर्गमित करण्यात येत असून इतर प्रकल्पातील कुठल्याही प्रकल्प बाधित व्यक्तीने सदर जाहिरातीमध्ये अर्ज करू नये. अर्ज केल्यास तो ग्राह्य धरला जाणार नाही. याच्यामध्ये सरळ आणि स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे ज्यांची विद्यापीठांतर्गत जागा गेलेली आहे त्याच विद्यार्थ्यांसाठी ही जाहिरात असल्याकारणाने शक्यतो त्यांनी अगोदरच सांगितले, बाबा ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरताय त्यावेळेस सगळ्या गोष्टी वाचन करूनच तुम्ही फॉर्म भरा. कारण आपण डायरेक्ट फॉर्म भरतो आणि नंतर तुम्ही आम्हाला इन्स्ट्रक्शन दिलतात का, कारण त्यांनी अगोदर गोष्टी नमूद केलेल्या असतात आणि त्यानंतरच सगळ्या गोष्टी क्लिअर असतात. बघा, अशी एकूण किती पदांची जाहिरात होती तर ती 529, म्हणजेच 39 असेल, 88 असेल, 50, 5, 2, 8, 1 आणि मजुरांची 344 अशी एकूण 529 पदांची ही जाहिरात असेल. तर दुसरी गोष्ट, जर आपल्या चॅनलवरची माहिती आपल्याला म्हणजे महत्त्वाची असेल, तुम्हाला वाटलं की बाबा खरंच सर जेवढ्या आपली म्हणजे सरांची तळमळ असते की विद्यार्थ्यांच्या शेवटच्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती आपण म्हणजे सर पोहोचवतात, तर तुम्हीसुद्धा जास्तीत जास्त लिंक शेअर करा आणि ही जाहिरात असेल किंवा प्रत्येक व्हिडिओ आपल्या गरजू बांधवांपर्यंत किंवा आपल्या भगिनीपर्यंत पाठवावा. ही Santosh Lahane ऑफिशियल या यूट्यूबद्वारे केली जाते. जवळपास 7,000कडे आपली वाटचाल होत आहे. सगळ्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपलं टेलिग्राम चॅनल आहे ऑफिसर्स व्हिजन या नावाने, जवळपास 9408 विद्यार्थी इथं जॉईन आहेत. अजून भरपूर विद्यार्थी आहेत की त्यांच्यापर्यंत ही माहिती गेलेली नाही. जर कृषी सेवकसाठी 70,000 फॉर्म येऊ शकतात तर आपल्याकडे फक्त 9,500च विद्यार्थी जॉईन आहेत. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, ही तुमची जिम्मेदारी आहे. ओके, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.